जनसेवेचा अखंड निर्धार. महादेव अण्णांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत त्यांचे पुत्र प्रसाद बाबर यांनी कोंढवा कौसरबागच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय मनी ठेवले आहे. आपले प्रसाद महादेव बाबर हे लोकसेवेसाठी प्रभाग क्रमांक एकोणीस ड कोंढवा कौसरबागमधून महानगरपालिका निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत. प्रसाद दादांनी कोंढवा कौसरबागच्या सर्वांगीण विकासासाठी काय संकल्प केलाय? गढूळ पाणी मुक्त कोंढवा व घराघरात हक्काचे पाणी पोहोचवणार. रस्ते रुंदीकरण व अंतर्गत रस्त्यांच्या जाळ्याद्वारे वाहतूक कोंडीतून कायमची मुक्ती करणार. सरकारी दवाखान्यांचे आधुनिकीकरण आणि सर्वसामान्यांना स्वस्थ उपचारांची हमी प्रसाद दादा देत आहेत. सीसीटीव्ही व हाय मास्ट दिव्यांद्वारे महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देणार. झिरो वेस्ट मॉडेल राबवून कोंढवा कौसरबागला स्वच्छतेत अव्वल बनवणार. स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून कोंढव्यातील तरुणांना स्वावलंबी बनवणार. सुसज्ज उद्याने व मैदानांद्वारे सुसंस्कृत आणि फिट कोंढव्याचा संकल्प. महादेव अण्णा बाबर यांच्या जनसेवेचा वारसा निष्ठेने पुढे नेणार. सर्वधर्मीय बांधवांना सोबत घेऊन कोंढव्याच्या एकात्मतेचा व विकासाचा वारसा जपणार. प्रसाद दादांसोबत महादेव अण्णांचे आशीर्वाद व जनतेची साथ आहे.
कोंढवा कौसरबागच्या विकासासाठी प्रभाग क्रमांक एकोणीस ड मधील अनुक्रमांक तीनच्या मशाल चिन्हासमोरील बटण दाबून श्री प्रसाद महादेव बाबर आणि अ मुबीना अहमद खान, रेल्वे इंजिन, ब मेघा राजेंद्र बाबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, क बाबर साईनाथ संभाजी, रेल्वे इंजिन या युतीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.